शेतकऱ्यांचा तूर व कापूस व्यवहार ठरला फसवा, पैसे न दिल्यानं 22 शेतकऱ्यांची पोलिसांकडे धाव. व्यापाऱ्यांविरोधात किनगावराजा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. 22 शेतकऱ्यांचा 24 लाखाहून अधिक रुपयांचा व्यवहार अडकला. sindkhedraja तालुक्यातील पिंपरी माळेगाव परिसरात तूर आणि कापसाच्या व्यवहारात मोठा आर्थिक वाद निर्माण झाला आहे. 16 ऑक्टोबर रोजी झालेल्या व्यवहारात लिंगा देवखेड येथील दोन व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून माल घेतला, पण ठरलेल्या मुदतीत पैसे दिले नाहीत. सुरुवातीला 2 दिवसात देतो असं आश्वासन देण्यात आलं, मात्र त्यानंतर फोन टाळाटाळ आणि दिशाभूल. 24,48,000 रुपयांची मोठी रक्कम अडकली असून 22 शेतकऱ्यांनी 30 ऑक्टोबर रोजी किनगावराजा पोलिसांकडे तक्रार अर्ज दाखल केला आहे.
दुसरबीड परिसरातील शेतकऱ्यांचे प्रल्हाद आसरुबा जायभाये, पवन प्रल्हाद जायभाये वरील दोघे राहणार लिंगा या लोकांनी त्यांचे कापूस सोयाबीन खरेदी दरम्यान त्यांच्याकडे असलेले पैसे त्याबाबत मागणी केली असता ते पैसे आता आजपर्यंत दिलेले नाहीत. त्याकरता किन्नौराच्या पोलीस स्टेशनला सुद्धा तसेच पोलीस चौकी दुसरबीड येथे सुद्धा शेतकरी आलेले आहेत. आपण बघत आहात हे शेतकऱ्यांची व्यथा शेतकरी मांडत आहेत.
तक्रारदारांचं म्हणणं आहे की आम्ही अनेक वर्ष प्रामाणिकपणे व्यवहार केले, पण पहिल्यांदाच अशी फसवणूक अनुभवतोय. ते शेतकरी काय म्हणाले ते पाहूयात.
जवळका येथील रहिवासी असून माझ्यासोबत माझा व्यवहार प्रल्हाद आसरुबा जायभाये लिंगा आणि पवन प्रल्हाद जायभाये लिंगा. मी 12 क्विंटल 72 किलो कापूस दिलेला आहे. दिल्यानंतर मी त्याच्या घरी पैसे मागण्यासाठी गेलो. पैसे मागितल्यानंतर त्यांनी मला एकच उत्तर दिलं, तू घराच्या पहिला बाहेर निघ. मी बाहेर रोडवर येऊन उभा राहिलो. उभा राहिल्यानंतर त्यांनी त्याची बायको समोर पाठवली आणि तो पाठीमागे उभा राहून मला शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर प्रल्हादनं माझी समजूत घातली. समजूत घातल्यानंतर माझ्याकडे सध्या पैसे नाही माझा असा उल्लेख केला. उल्लेख केल्यानंतर मला सांगितलं माझ्या स्वतःच्या मालमत्तेचे बैल माझ्याकडे आहे, बैल माझे तू सोडून तुझ्या खुट्यावर घेऊन जाय. म्हणलं सोडून तुम्ही द्या. सोडून दिल्यानंतर मी माझे बैल त्याचे बैल मी माझ्या खुट्यावर घेऊन आलो. घ्यायच्या पहिले मी पोलीस पाटील त्यांना रामप्रसाद जायभाये यांना मी सांगितलं. सांगितल्यानंतर मी बैल सोबत घेऊन चाललो. त्यांनाही तसा निरोप दिला. निरोप दिल्यानंतर सरपंच यांनाही बोललो, पिंपळगाव कुठे सरपंच यांनाही सांगितलं. सांगितल्यानंतर मी माझ्या घरी बैल आणल्यानंतर ठाणेदार मी ते किनगावराजा पोलीस स्टेशन या ठिकाणी गेले. तिथं पोलीस स्टेशनवर जे सत्य बाजू होती ती माझी स्वतः मी सांगितले. ठाणेदार साहेबासोबत बोललो. बोलल्यानंतर साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या. तो तिथं आल्यानंतर ठाणेदार साहेबावर तो प्रेशर आणत होता. तो तिथं काही ठाणेदार साहेबांनी माझी बाजू समजून घेतली, त्याची बाजू समजून घेतली, चुकीची बाजू कोणाची ठाणेदार साहेबांनी सरळ सरळ क्लिअर त्याला सांगितलं.
ठाणेदार साहेब एवढं म्हणजे त्याला यांचे पैसे असेल तर यांचे पैसे देऊन टाक, त्यांनी काही बैल चोरून आणले नाही काही नाही. ठाणेदार साहेब असं बोलल्यानंतर ते विषय स्टॉप झाला. तो तिथून SP ऑफिसला गेला. SP ऑफिसला गेल्यानंतर ठाणेदार साहेबाची त्याने कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर ठाणेदार साहेबावर त्यांना प्रेशर आणलं. आमची एवढी शेतकऱ्याची एवढी आग्रहाची विनंती आहे, आमचे मालाचे पैसे आम्हाला त्यांनी द्यावा. आमचे टोटल पैसे 24,48,000 रुपये आमचे स्वतः सर्वांचे आहे. अजून यातले अजून भरपूर बाकी आहे, कमीत कमी 25 ते 30 लाख रुपये शेतकरी त्यांच्याकडे बाकी आहे. एवढा आम्हाला फक्त शेतकऱ्याला, हा समस्त शेतकरी बांधवाच्या वतीनं मी एक विनंती करतो, साहेबाच्या वतीनं करतो आणि नागरिक म्हणून या वतीनं करतो, शेतकरी म्हणून या वतीनं पण करतो, आमच्या आम्हाला न्याय मिळावा आणि आमचे पैसे आम्हाला भेटावे. आणि जोपर्यंत साहेबाच्या एकदा सांगतो, सरही सांगतो, मला जोपर्यंत माझे पैसे भेटत नाही, जर नाहीच जर दिले स्वतः आत्महत्या मी करणार, तो तरी साहेबाच्या नावावर आत्महत्या करतो. साहेब त्याला एक शब्दही बोलले नव्हते. कॅबिनला मी स्वतः होतो, तो म्हणतो CCTV footage बंद केलं, भानगडी केले, कुठाने केले, काही याला फक्त याला पैसे कोणाचे द्यायचे नाही, याला फक्त पैसे पाठवायचे. हीच एक विनंती मी सरांसमोर करत आहे.
पुढे राहणार दुसरे लिंग्याचे व्यापारी परला दासरोबा जायभाये यांना मी 11 मार्च 2025 रोजी कापूस दिला. कापूस मोजून दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 2-3 दिवसामध्ये तुम्हाला पैसे देतो असं बोलून त्यांनी कापूस माझ्याजवळून घेऊन गेले. दिलीप शेठ यांच्या गोडाऊनवर प्लेट काटा करून दिलेला आहे. रिकाम्या गाडीचे वजन आणि भरलेल्या गाडीचे वजन माझ्याकडे पावती आहे. आणि त्यानंतर 8 दिवसांनी पैसे देतो म्हणून सांगितलं आणि तारखेवर तारखे तारखेवर तारखे देत राहिले. 2-3 वेळा मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो असता त्यांनी सांगितलं, त्यांची बाई बोलू लागली. बाई म्हटलं तुम्ही बोलू नका, तुमचा माझा व्यवहार नाही. बाई म्हणे आम्ही मालामाली तुमचे पैसे देऊ. म्हटलं मालामाली देण्यासाठी तुम्हाला माल दिला नाही मी, माझे पैसे मला लवकर द्या, माझ्याकडे लोकांचे व्याजाचे पैसे आहेत, त्याच्याकरता माझे पैसे मला द्या. त्यांनी आजपर्यंत मला पैसे दिले नाही आणि शेवटी आता पैसे मागितले, आता म्हणता तुमच्याकडून जे होतात ते करून घ्या, तुमच्याकडून काय करणं होतं ते करा, नाही देत आम्ही पैसे, असे त्यांनी आम्हाला बोलले. म्हणून आम्ही आता हा पवित्रा घेतला आहे.
गली शेख मार्फत सादिक शेख जाम्या, शेतकरी दुसरबीड. मी जायभाये साहेबांना त्या ठिकाणी 125 क्विंटल 36 किलो सोयाबीन दिलेलं होतं 22 मार्चला आणि आजपर्यंत त्यांनी त्याच्यातून मला 2,50,000 रुपये नगदी दिलेले आहेत. उर्वरित 2,34,029 रुपये घेणे आहे. मी त्यांना पैशाची मागणी केली असता आम्ही लवकरात लवकर पैसे देऊ, पण आतापर्यंत पैसे कोणत्याही पद्धतीने आम्हाला दिलेले नाहीत. त्याच्यामुळं मी त्यांच्या विरोधात आज त्या ठिकाणी तक्रार त्या ठिकाणी देत आहोत.
मुक्काम पोस्ट. तर मी प्रल्हाद साहेब व्यापारी यांना 20 क्विंटल 56 किलो कापूस दिलेला आहे. त्यांनी मला सांगितलं मी 8 दिवसात पेमेंट देतो आणि तारीख 4/12/2024 रोजी हा त्यांनी कापूस नेला. मला सांगितलं मी 8 दिवसात पैसे आणून देतो. मी हमेशा त्यांना असंच देत होतो कापूस, त्यांनी यावेळेस दिला नाही. मग मी त्यांच्या घरी गेलो तर त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांचे ते बापले का आत बसायचे आणि लक्ष्मीला बाहेर पाठवायचे. ते गावाला गेले असं म्हणून मला घरून पाठवून द्यायचे परत. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला अशा तारखेवर तारखे दिल्या, भेटली गेल्या तर तारखेवर तारखे देऊनही त्यांनी आम्हाला काही सहमत केलं नाही, पैसे दिले नाही. त्यानंतर मग आम्ही कंप्लीट करायला गेलो तर तिथं म्हणे का तुम्ही काही करा म्हणे, आम्ही पैसे देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला माल दिलेलाच नाही म्हणे.
जाय भाई लिंगा व्यापारी यांना 16 क्विंटल 22 किलो कापूस दिला 71च्या भावाना. तारीख 19/2/2025 या रोजी कापूस दिला होता. आजपर्यंत त्यांनी मला कापसाचे पैसे दिले नाही.
मी शेतकरी आशिष रतनचंद संगोई, राहणार दुसरबीड. मी प्रल्हाद जायभाय यांना 9 क्विंटल 27 किलो तूर दिली होती 30 मार्च 2025ला. त्यांनी आम्हाला प्लेट काटा वजन देतो आणि पैसे लगेच आणून देतो असं सांगितलं. आजपर्यंत अद्याप मला माझ्यासोबत समस्त शेतकरी बांधव जेवढे बी आहेत इथे हजर असतील त्यांना एकही रुपया त्यावेळेस त्यांनी कबूल केला होता, पण आजपर्यंत एकही रुपया दिलेला नाही. त्याच्या विरोधात म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशन किनगावराजा ठाणेदार साहेबांना आज विनंती अर्ज करून त्यांच्या विरोधात आज रिपोर्ट देत आहे. समस्त शेतकरी बांधव दुसरबीट, लिंगा, जळुका, देशमुख शिवनी, रायरी या सर्व शेतकरी बांधव यांच्या.
शिवनी येथून बोलतो उत्तमराव भास्करराव देशमुख. प्रल्हाद जायभाय यांना माझा 41 क्विंटल 90 किलो कापूस दिलेला आहे 71च्या भावाने. त्यांच्याकडे वारंवार जाऊन त्यांनी तारखा देत राहिले, फक्त अजून काही पैसे दिलेले नाही. तरी सुद्धा पैसे त्यांनी देतो असे म्हणतात आणि वारंवार खोटं बोलून हे करून हाकलून देतात घरून. हे 2,97,490 रुपये होतात माझे.
या प्रकरणाची प्राथमिक नोंद पोलिसांनी घेतली असून चौकशी सुरू आहे. कृषी वर्तुळात या घटनेमुळं प्रचंड असंतोष पसरला आहे. घामाने पिकवलेल्या पिकाचं मोल शेतकऱ्यांना मिळावं हीच अपेक्षा. पोलीस चौकशीचा निकाल काय लागतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी बाळासाहेब भोसले, adhunik kesari, sindkhedraja.